नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीवर बोलू काही हा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय घेऊन आज आपण उपस्थित राहिलो आहोत. नमस्कार सर्व शेतकरी बंधू भगिनींना, जय जवान जय किसान जय विज्ञान. प्रत्यक्ष कृषी दर्शनमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर शेतीवर बोलू काय हा अत्यंत विषय खूप साधा आणि सोपा जरी असला तरी शेतीमध्ये अडचणी अनंत आहेत. पण कृषी क्षेत्रामध्ये म्हणजे शेती व्यवसायामध्ये नवीन पिढी का येत नाही, तर त्याचे बरेच अशी कारणे आहेत की शेती परवडत नाही, शेतीमध्ये अनंत अडचणी आहेत, त्याच्या मालाला बाजारभाव नाही, मार्केटची पर्यायी व्यवस्था नाही किंवा गोडाऊनची उभारणी नाही, अशा अनेक किंवा भाजीपाला असेल तो तर तो नाशवंत आहे. परंतु लोखंड, सोने, चांदी किंवा त्याची मुबलकता मोठ्या प्रमाणात आहे, परंतु ती मक्तेदारी शाहीमध्ये आज उभी आहे. शेती व्यवसायावर जर पाहायला गेलं तर बरेच असे काही शेतकरी शेती जास्त असल्यामुळे त्यांना शेती परवडते, परंतु आज शेतकऱ्यांचं प्रमाण हे अल्प भूधारकतेमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. ग्रामीण भागाची अर्थव्यवस्था ही जरी शहरी भागाशी जोडली असली तरी कितीतरी तरुण युवा वर्ग हा शहरी भागामध्ये स्थलांतर करताना दिसत आहे. 10 ते 15 हजारावरती पगार त्याला कंपन्यांमध्ये मिळत आहे, परंतु त्यांना कामही त्या प्रमाणामध्ये त्याचा मोबदला हा मोठ्या प्रमाणात द्यावा लागतो. परंतु शेती व्यवसायामध्ये तसं अजिबात नाही. तुम्ही घंटा जर काम केलं तरी त्याचा मोबदला मिळतोच. परंतु आज पर्यायी व्यवस्था आपण ठेवलेली नाही, जसं की बांधावरची झाडे ठेवली नाही आहेत आणि त्या झाडांचं करायचं काय? आणि अशा विविध कारणामुळे आज शेतीवर बोलताना लोक खूप घाबरत आहेत. त्यांना माहीत आहे परंतु शेतकऱ्यांचे जे काही अडचणी आहेत त्या अडचणी आज सोडवायला कोणी तयार नाही. जरासं जरी काही विकायचं म्हटलं त्याला वशिला लागतोच आणि त्यामुळं वशिला लागल्यामुळं जो काही त्याच्या हातामध्ये 2-4 पैसे येणार आहेत तर ते इतरांमध्ये वाटले जात आहेत. त्यामुळं शेतीवर बोलणारे लोक आज फार कमी झालेले आहेत. परंतु आपल्या चॅनलच्या माध्यमातून आज आपल्या शेतकरी मित्रांना एवढं सांगू इच्छितो की आनंद अडचणी आहेत, परंतु या पर्यायातून व्यवस्था कशी उभारता येईल, जे काही तुमच्या शेतामध्ये तुम्ही जे काही पिकवत आहे खरंच त्या भाजीपाला असेल, अन्नधान्य असेल, त्याच्यामध्ये चव आहे का परत हे पहिले आधी बघा. खरंच तुम्हाला आवडीने तुम्ही खाताय का?
आणि जर आवड निर्माण असेल तर त्यामध्ये आपल्याला सवड नक्कीच निर्माण होईल. आणि जिज्ञासूवरती म्हणजे तुम्ही त्याला सतत देऊन जर त्या ठिकाणी जर रुतलात तर नक्कीच त्यामध्ये परिवर्तन होऊ शकतं. शेतकरी बंधूंनो, शेती हा विषय जरी जेवढा सोपा असेल, या व्यवस्थेने हा विषय खूप अवघड करून ठेवला आहे. आणि जे काही आपल्याला लागवडीपासून ते मार्केटपर्यंत कशी व्यवस्था उभी करता येईल, तर त्यावरती आपल्याला विचार करायला आजची काळाची गरज आहे. आणि इथून पुढं आपल्याला विचार करावाच लागेल. या व्यवस्थेविरोधात उभं राहायला आपल्याला एकजूट व्हावंच लागेल. एखादा मोर्चा असेल कर्मचारी वर्गाचा तर ते सगळे सहभागी संपामध्ये असतात, पण शेतकरी तसं करू शकत नाही. एखाद्या व्यक्तीने जर भाजीपाला विकणाऱ्या 10 रुपये जोडी 3 रुपयाला दिली तर त्या ठिकाणी लगेच उठाव करतो की बाबा एवढं कसं काय, तुमचा तर लय भाव वाढला आहे. पण इतर व्यवसायात तसं अजिबात नाही. 10 रुपयाची वस्तू असेल तर ते 20 रुपयाला, 40 रुपयालाही विकतील. त्यामुळं अनंत अडचणी आहेत, पण या अडचणी आपल्याला सोडवायच्या आहेत. लोक आपल्याला हातभार लावू शकणार नाहीत. तुमचे काय मत आहे मला ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. थांबू इथेच. धन्यवाद.